नमस्कार मित्रांनो, गुरुपौर्णिमेला या चुका अवश्य टाळा, अन्यथा गुरु उपासनेचे फळ मिळणार नाही. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा तसेच व्यासपौर्णिमा असेही म्हणतात. यंदा एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. धर्मग्रंथात गुरुला देवापेक्षा वरचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यामुळे या दिवशी गुरूंची पूजा करण्याचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. हा दिवस महर्षी वेदव्यास यांना समर्पित आहे. या दिवशी देव देवगुरु बृहस्पती यांची पूजा केली जाते. ती पूजा आपण करूच, पण त्याचबरोबर ज्या चुका टाळल्या पाहिजेत त्या पुढीलप्रमाणे जाणून घ्या. शास्त्रानुसार शिष्याने कधीही गुरुच्या बरोबरीने आसनावर बसू नये. गुरुचा दर्जा देवाच्याही वरचा आहे. त्यामुळे नेहमी गुरूंच्या पायाशी बसावे. तसे न करणे हा गुरूंचा तसेच ईश्वराचा अवमान आहे. गुरूंच्या नजरेस नजर न देता कायम त्यांच्या पायाशी नजर ठेवा, जेणेकरून तुम्ही नेहमी नम्र राहाल. गुरूंचा अपमान कधीही करू नका. एखादी गोष्ट पटली नाही तर त्यावर चिंतन करा, परंतु गुरूंच्या शब्दांचे उल्लंघन करू नका. गुरूंसमोर आपली संपत्ती आणि समृद्धी, प्रसिद्धीचे प्रदर्शन करू नका. जे मिळाले आहे ते त्यांच्या कृपेने मिळाले आहे हे लक्षात ठेवा. गुरूंच्या भाषणातील प्रत्येक शब्द तुमच्या सर्व संपत्तीवर भारी आहे. त्याच्या त्यांच्या ज्ञानाची परतफेड कधीच होऊ शकत नाही. गुरूंशी कधीही खोटे बोलू नका. त्यांच्याशी नेहमी प्रामाणिक राहा, कारण तेच आपल्याला सन्मार्गाची वाट दाखवणारे आहेत हे लक्षात ठेवा. गुरु कोणाला म्हणावे? आपले माता, पिता, शिक्षक, पुस्तकं, समाज, अनुभव, निसर्ग हे सर्वजण आपले गुरु आहेत. त्यांच्याकडून पदोपदी आपण शिकतच असतो. पण त्याचबरोबर दत्तगुरू हे तर परात्पर गुरु आहेत, जे आपल्याला भवसागर पार करण्याचा मार्ग दाखवतात. म्हणून दत्तचरणांची देखील आराधना करावी. गुरुपौर्णिमेला गुरूंची पूजा कशी करावी? गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुला उच्च आसनावर बसवावे. त्यांचे पाय पाण्याने धुवावे आणि स्वच्छ कापडाने पुसावेत. त्यानंतर त्यांच्या चरणी पिवळी किंवा पांढरी फुले अर्पण करावी. त्यांना फळे, मिठाई, दक्षिणा अर्पण करावीत आणि गुरूंचा आशीर्वाद घ्यावा. आपल्या सर्वांवरती दत्तगुरूंची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.